नमस्कार, माझे नाव मृदुला रोहित आर्वीकर, राहणार लातूर, गट क्रमांक प्रथम. संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024 यामध्ये सहभागी झाली आहे. विद्येची देवता सरस्वती आणि गणपतीचा श्लोक पण दाखवणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विशाल शरीर असलेला, कोटी सूर्य समान, महान प्रतिभाशाली, कोणते सुरुवात न घेता काम पूर्ण करणारा माझा देव, माझा सोंड असलेला माझ्यावर कृपा ठेव. या कुंदेंदुतुषारहार धवला या शुभ्रवस्त्रान्विता या वीणावर दंड मंडित करा या श्वेत पद्मासना या वदनांदु शंकर प्रभृतिभिर् देवे सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. अर्थ, जी कुंद फूल, चंद्र, हिमकण ह्यांच्या हाराप्रमाणे तेजस्वी, जिने शुभ्र म्हणजे पांढरे परिधान केले आहे, जिंचा हात वीणेच्या श्रेष्ठ दंडाने शोभून दिसत आहे, जिच्या हातात शुभ्र कमळ आहे, ब्रह्मा, विष्णू, महेश आदी देवांनी जिला मैंने वंदन केले आहे, बुद्धीचे जडक व शंभू दूर करणारी देवी सरस्वती माझे रक्षण कर, असा या सरस्वतीचा अर्थ आहे. धन्यवाद.